तुझे खबर माझी पूर्ण.
हय गुरु
तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललो माशांका कांडाळ घेऊन. तर बघूया किती मासे गावतात, तुमका दाखवीनच व्हिडिओत. तर प्रथम रोहन आणि दुर्वेश आणि ओमकार एवढे आम्ही इलाव आणि मी दाखवते. तर आता आम्ही इकडे बांधावरनं चालताव, भटवाडीत इलाव. तर बघूया आता किती मासे गावतात आमका हत. ए रस्तो भटाकला आपण, ए रस्तो भटाकला. फायनली आता आपण पोचलो इकडे स्पॉटवर.
पकडले असते, गावलो असतो.
बघा ओमकार, दुर्वेश.
मला काय मिळालं मस्त वेगळे मिळाले दोन तीन
फोन मासा का नसतो.
दोन तीन मासे तरी मिळाले असते. घरी आणला असता तर.
ते कोणाक जास्त मासे होते ना रे
तर बघूया आता
साहिल्या, तू आणि कोण खाली उतरणार आज?
रवणे मोठे मोठे. हे व्हिडिओ टीव्हीवर दाखवायचं आहे.
खाली उतरतच नाही, वरना सोडूया.
सोडूया वरना.
हे सायली मस्त.
बघूया काय होता.
अरे
ए रवण्या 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 ते ते चौकोनातले मासे आहेत ना मोठे मोठे.
कांडा घेऊन इलाव. पाणी बघूया कितपत भरला.
हो, मी आणि ध्रुवेश तू गेलो तर फक्त तो मासो.
ते पकडू. मी पण इलय, मी पण इलय, मी पण इलय रवण्या.
अकडे बघ,
मित्रांनो हे बघा विठ्ठल रुक्माई मंदिर ताराउमरीचा आणि हो ब्रिज कुणकेश्वराक जाता. आणि आता इलाव आणि हे बघा मासे हत बऱ्यापैकी दिसतात आमका.
दुकान नाही रे कडे होय.
बघा मासे.
बघूया एकदा मारून बघता खाली जाऊन. आणि बघा रोहन धोंडे मारता आणि माशांका तकडे हाकवता, जेणेकरून त्या झाडात मासे अडकतात. बघूया किती मासे गाव.
अरे तकडे मारा कोणीतरी.
हे धोंडे मारवणे
धोंडो मारतो धोंडो.
हे बघ रवणे, बघ रे. रे बघा कसले मोठे मोठे धोंडे घेऊन इले हत माशांका पिटाळू. ते बघ रवण्या तकडे ते बघ ते बघ ते बघ. हा हा इथे
तू पुढे मारत
ते बघ जातं ते बघ.
जाऊन दे जाऊन दे, आता काहीच करू नको, अडकतले आपोआप.
पिशवी नाही मी
पाणी सुकते म्हणून हा मासे असे ह्या पोकांत जात असते.
मासे वाट बघूया.
उडावतो.
किती मासे गावले? दोन.
दोन एक फुगलेलो.
ते बघा, दोन मासे गावलेत, काळुंद्री गावलेत, काळुंद्री.
बारको फुग बारको फुगलो म्हणजे बारकान आपटला भिंतील त्याका बॉर्डर आपटला.
कोणी हा हेनी ना गेलो तुम्ही.
बारके बारके हत हत बरे. मित्रांनो जरा बघूया खाली झाडाकडे जाऊन.
बघूया.
ए रोहन तूच एकटो या, बाकी तिघवले वर थांबा, येऊ नको खाली, येऊ नको, हयसरच थांबा.
मी त्यासाठी जाते.
थांब, जाऊ नको आधी, जाऊ नको, बघूया आधी असा काय झालंय हे बघूया. तकडेच अडकतात ना,
तकडे अडकतात मासे.
बघ आधी एक तरी अडकलो की काढूया. वर कर फक्त,
नाही काढूया काढूया ना.
ठेव खाली, खाली ठेव. हय धोंडे मार बघ, ह्या पाण्यात धोंडे मार.
हिव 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 किती हो होय अडकतो.
हा ताच सांगते ह्या.
हे ह्या चाले चाले काढी काढी
हा थांब थांब, काढू नको ए रवण्या, अकडी अकडी सांगते ता कर. हा इथे धोंडे मार.
हे झाळेवाले होत जागा बदलला या मासो काय गावत नाही या.
मासे गावलो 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 गावलो, लागलो एक लागलो.
बघूया गावलो लागलो म्हणतात, लागलो लागलो मासो लागलो बऱ्यापैकी होत मासो लागलो.
हयतेरच लाव, हयतेरच लाव.
अरे पाण्यात टाकू द्यायच्या.
त्याच करूचा एवढ्याच्या. तर मित्रांनो आता आम्ही पाच किती चार मासे पकडला ना, चार मासे पकडला.
केले काय तर होय टाका भारी भारी गावाचे आपले
बऱ्यापैकी साईज हा थोडीशी.
दाखव त्यांना मासे बघ दाखव
सगळं घेतलास ना?
हनुमान मंदिर भटवाडीतला.
लोकांचं ना
ह्या महिन्यात बंद पडला.
अरे पाणी भरतो होतं तेव्हा कसले मासे होते.
दिरबाई ते बघतो ते आपल्या दिरबाई ना
हिरवळ ना तिला तिला
सेतू
सेतू
सेतू खाली कोण उतरता आता?
ते बघ, हे बुडबुडे बघ कसे येतात.
होय
खाली उतरायचा नाही हा, हा वरनं सोडा बाबा.
वर नाही टाकूया आता. मी खाली उतरतो कंटाळा येईल मला.
काय म्हणणार ह्या लय खोला होय.
हम्म
अकडे खोल झाले हे बाय मासे बघ कसले जातो.
बघ. हम्म
बोट पण घरी आणू करू तुम्हाला
हो रे
घरी खय बंदरार वापरायची होय ना. हय मासे हय मेल्या भारी असतात मासे पण भारी असतात.
चालता. हा
मधी एक मधी एक पण नाही ना.
नाही नाही, माझ्याकडे फक्त लागले.
तुझ्याकडे काय घंटा लागले? एक दोन तीन चार पाच सहा होत. हा चार त्यांका बघा हय किती आहेत बघा मासे.
हे चालेल, असं जपो जपो. एवढे काउंटर लागलो एक.
ही काढू चालले लगेच.
जवळ ये जवळ घाल मोठ्यांचा
नाही धवारा आडा.
काढ घातलो.
आम्ही इकडे पाटी झाळा लावला आणि आमका किती मासे गावले तरी थांबा दाखवते तुमका. मित्रांनो हे बघा एवढे मासे गावले आहेत आणि हय झाळा लावला बघा. एक लागलो मासा तो बघा तडफडता.
पाहिलं काटो काटो दर
असा लावला झाळा. मित्रांनो दुपारचे वाजले तीन, तर वीस पंचवीस मिनिटात थांबणार आम्ही आणि घराक जाणार. आणि थांब थांब आधी उचलू नको. होय जरा मासे असतील बघूया गावचे. होय होय आई खवारा अडकला. दोन्ही दोन्ही साईडचे दे.
एक दोन तीन तीन.
कर वर कर,
तीन चार मासे लागले होते.
ते वर उचल,
हे थांबा, मासे पडतले.
वर उचल. मित्रांनो ना तिकडे कुत्रो पाण्याच्या पलीकडे गेलो तो बघा. झूम करून दाखवले तुमका मी.
मधोमध अडकलो आहे.
तो बघा दाखवते तुमका झूम करून.
होय मार होय.
तो बघा थंय
खाचर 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 खायला मग त्यासोबत खाचर
चिल्लर पार्टी बघा आपली.
आ, चला बडी.
माणे प्रथम जोईल दुर्वेश मुळये आणि हा ओमकार. ओमकार कोण रे? माणे.
बोलतो माय.
<laughs> रोहन तिकडे काय करत आहात?
ताय
मित्रांनो बघून येता आता किती मासे लागले होत कांडाळीक.
कांडाळी वांडाळी नॉटर भरली शंडाळी. I don't शकता.
एक तरी लाव होया लागलो असा.
ए, ए, ए.
रोहन, हे रोहन, निकाल निकालूया.
दी.
थांब, जाऊन येते मी. आणि आता वाटे
तू जाऊ नको दुरी, आता माझं बी की मग नको आता अडकलंय बसून.
असे हे बघा, आता ही दारूची बाटली. मग अशी आम्ही दारू पिऊन झाली आमची. ही बघा बाटली दाखव रे.
जो वास येत आहे.
ही बघा ही दारू मग अशी आमची पिऊन झाली होती.
हे चला जाऊया जा- चल जाऊया.
बस.
हे आता नको रे, घराकडे जाऊया. घराकडे गेल्या गेल्या पाणी चूक लागायचं. हो हो की नाही रे? त्याचा तणाव करण्याचा मराचा.
रोहन म्हणणार मी माझा काय नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललाव. मासे तर पकडला, तुमका दाखवतोय किती मासे पकडला होते. मित्रांनो, हे बघा एवढे मासे पकडला.